श्री गुरुदेव दत्त मंडळी, आज असा दत्त जयंती आणि सर्वप्रथम दत्त जयंती तुमका हार्दिक शुभेच्छा. आमच्या पण गावात मोठ्या प्रमाणात दत्त जयंती साजरी केली जातात आणि जा पाळणा मनाचं काम असताना ते आमच्या वाडीतली मुली पाळणा मनात जातात. आता वाजले संध्याकाळचे सव्वा पाच, थोड्याच वेळात टेम्पो येत आणि टेम्पो येल्यानंतर ना आपण सगळी दत्त मंदिरात जाणार आहोत. आणि मी आताच वेंगुर्ल्यावरनं येईल आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय मच्छो सकाळपासून काय झालो नाही, तर डायरेक्ट आम्ही दत्त जयंतीचा व्हिडिओ करणार आहोत. चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ कसं होता तो बघूया. संध्याकाळ वाजल्या टेम्पोची सगळी वाट बघतात, टेम्पो इल्यानंतर सगळी तयारी करणार. गो एका कपडे घाला गो. हे सिद्ध्या थांब, हे सिद्ध्या धर धर धर. तनू खाया, तनू तनक्या खाया. चला धर. येताना काहीतरी खाऊ घेऊन ये.
घेऊन येशील आता गाडी घेऊन येशील.
हा दे चावी दे. नको नको आता तू एक एक ह्या करत राहू नको.
त्याका सांग, तनक्याक सांग मी.
होय तू काय यायचं असलं चल, नाही तर मी चाललोय.
त्या वाक्य माका दहा वेळा बोलायला दाखवलं.
हा.
चल आता. का तुम्ही पण येता?
काय रिक्षा असतात ना?
असतात ना.
हो.
तरी येता येता थांबली, थांबवली तशी. तोपर्यंत याने आपलं ती भिक्षा खाऊन संपवली आणि नाथाला हाक म्हटलं, नाथा म्हणले इकडे ये. आता ये म्हटल्यानंतर आता काय करू? डोळे बंद केले, गेला पुढे. अरे म्हणजे डोळे बंद करू नको.
Hello hello.
पुंडलिकावरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना, कीर्तनकार महाराजांना, आमच्या सीतामढीच्या मुलींना आणि गावातल्या सगळ्या भक्त मंडळींना शांतपणे सगळं श्रवण केलं.
घेतोय घेतोय. बरे आहेस ना? यंदा पेढे ठेवलास. हा
मेस्त्री, वैष्णवी सुतार, अस्मी मेस्त्री, विजया मेस्त्री, सुमती मेस्त्री, ही तनिषा मेस्त्री आणि या ठिकाणी संजय संजय मेस्त्री तबला.
बघतास तुम्ही काका बरे आहेस? ये मसाला एक नंबर हा. हा मस्त केला नाही ना? ए अरे पाळणा चालू होता आणि तू फोन करत होत. कोणाचेच ना उचलले फोन? पाळणा चालू असताना फोन करता.
हॅलो फ्रेंड्स,
रात्री होता ना नाटकाक?
रात्री नाही रे, झोपणार, थकलोय रे मी.
तो स्टेटस बघितलं मी, असं काय म्हटला.
पडलो खाली. ना काकाकडे दी जर, काकाकडे दी.
मी फोटो काढूचे होते.
ए ह्या बॅट धर, मी घेते दुसरं. आणि तर एक धर घे, काय घेऊन जा.
ये बाबा.
हा जा.
आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी आवडी.
मंडळी आता बघा आठ वाजलेत आणि गर्दी अजिब पण नाही. आणि जसे आता दहा वाजतले ना नंतर येऊया आपण. आता घरात जातो तेव्हा गर्दी बघा तुमका दाखवते कशी गर्दी होतली ते.
मंडळी, आज गुरुवार असल्यामुळे तुमका गर्दी दिसत नाही. सगळे उपवासाची असतली ती पाया पडून जेवणच येणार घराकडनं, म्हणून गर्दी नाही आज. मस्त आज वार पण गुरुवारच्या. मस्त गो ते फोटो काढून झाले, आता परत काय काय गो म्हणू? संचित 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 देवा वाडी दाखवून झाली. चला आता आम्ही परत चाललाव. दत्त जयंती थंडी पडली या थोडी थोडी. सगळी नाटकं गेली आहेत पुढे. मी आणि शिवम आता चाललाव. चाललास तुम्ही लवकर? इलास किती आता?
सात सात वाजता गेलो.
थांबा जरा, नाटक बघून जावा. बघा आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आता गर्दी झाली आहे. मगाशी कोण नव्हता, आता किती गर्दी आहे ती बघा. तरी मी let इले, आता साडे अकरा झाली आहेत. बहुतेक मंडळी गेली या. काय म्हणतो अभि, तू आता बदललोस, मोठं झालं. हे बघ कधी इलं?
काल दुपारी.
काय काय
कुमोडाचा व्हिडिओ दिसला नाही. कुमोडाचा व्हिडिओ दिसला नाही मी.
फोटो आहे गो त्या क्रिकेटच्या मॅच नाही. चाललास काय? हा मग काढलं रे, थांब. चल थांब ना दिवसभर असं ना. आईस्क्रीम खाया क्या अभी एक प्रति अरे <laughs> अरे आईस्क्रीम खाया का म्हणते ते का? कोण देता? तू देत असेल तर येतोय पडव.
आ आ आ.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. देवतयाचा अंकिला स्वये संचरा त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा.
आनंद सरस्वती.
गुरुनाथा कृपा करा, कृपा करा, कृपा करा, सद्गुरुनाथा कृपा करा, वासुदेवाय नंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा, कृपा करा, कृपा करा, सद्गुरुनाथा कृपा करा, वासुदेवाय नंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा कृपा करा, कृपा करा, सद्गुरुनाथा कृपा करा, वासुदेवाय नंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा, सद्गुरुनाथा कृपा करा, वासुदेवाय नंद सरस्वती.
कृष्णा तिरी वसले गुरुचे स्थान, गुरुचे स्थान. कृष्णा तिरी वसले गुरुचे स्थान, गुरुचे स्थान. कृष्णा तिरी वसले गुरुचे स्थान, गुरुचे स्थान. लागले त्या रूपाचे, लागले त्या रूपाचे ध्यान. कृष्णा तिरी वसले गुरुचे स्थान, दत्ताचे स्थान. काठावरती मठ सद्गुरूचा, काठावरती मठ सद्गुरूचा. आ.
बाजूक राव, शेवटचं नको, बाजूक राव. राम राम. काय ते चालू केला, चालू केलास म्हणजे जिमला आता?
राम राम म्हणतो की लांब लांब म्हणतो. दाखतय.
तर
ए मग असं मार.
स्टँड आहे मला भारी गाणं म्हणता काय म्हण आता. वाईकर बाजू का, बाजू का ना. ए रे आई. रे बाबग्या माका म्हणना काय रे, नको नको माका.
कसला खातो? हो, आईस्क्रीम द्या एक. आईस्क्रीम द्या एक. कॅन्डी द्या कॅन्डी. कोण नको, कोण खाऊन खाऊन लय पस. हा, कुल कुल्फी नको. ती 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 द्या, ती द्या.
गावचे मेळेकर स्वामी रासम यांच्या हस्ते देण्यात येत आहे. नाव आहे अमित अनंत कदम. याने काय केलंय, शरीर सौष्ठव स्पर्धेत, म्हणजे हे असे त्याला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप म्हणजे खूपच, हाडाची काढच होतात ती, ते सगळं त्याने केलं आणि पराक्रम गाजवला. कुठे? थायलंड देश. आपण ब्रह्मदेश नाव वाचतो, ऐकतो, इंडोनेशिया वगैरे. पस्तीस देशांच्या शरीर सौष्ठव स्पर्धाच्या मुला मुलांच्या मध्ये या मुलाने, आमचा मुलगा असतो या गावचा, सिल्वर मेडल, रौप्य पदक मिळवलं पस्तीस देशामध्ये, थायलंड या देशात. हा बघा, थायलंडमध्ये.
धाव मोरया, धाव पावरे, धाव मोरया, धाव पावरे, दावी रूप ते साजिरे मोरया, दावी रूप ते साजिरे मोरया. धाव मोरया, धाव पावरे.
धाव मोरया धाव पावरे दावी रूप ते साजिरे मोरया दावी रूप ते साजिरे मोरया. जड झाले लोचन एकदा ते दर्शन, जड झाले लोचन, जड झाले लोचन, जड झाले लोचन एकदा ते दर्शन. गजाननाला पुत्रा रे, गजाननाला पुत्रा रे. धाव मोरया धाव पावरे, धाव मोरया धाव पावरे दावी रूप ते साजिरे मोरया दावी रूप ते साजिरे मोरया.
चला मंडळी, आता आमका झोप येता. नाटक चालू झालं आणि आजचा व्हिडिओ आहेच आता स्टॉप करूक झालो हा. झोप येता. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि पूर्ण बघा गर्दी खाली झाली आहे. हे बघा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. थांब मी इलय.